नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक स्माईल स्वतःसाठी. स्वतःसाठी स्माईल द्यायला शिका, त्यावेळी जीवनाचा खरा मार्ग तुमचा चालू होईल. कालचं मेडिटेशन कोणी कोणी पाहिलं, कोणी पाहिलं नसेल तर जरूर बघा. मी एवढ्या वेळा तुम्हाला सांगतेय म्हणजे तुमची दुःख कुठंतरी त्यातनं दूर होणार आहेत, यासाठीच मी तुम्हाला सांगत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला सांगायचं आहे की 3 दिवसातला एक दिवस गेला आहे, 2 दिवस अजून ऑफर आहेत. सर्व क्रिस्टल, आपली बॉटल या सर्व गोष्टींवर ऑफर आहेत. मी तुमच्यापर्यंत पोचत नाहीये, मला मान्य आहे. मी खूप खूप प्रयत्न करते, खूप काम करते, तरी पण मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाहीये. त्यासाठी खूप खूप सॉरी की मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. पण मी वेळेतच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पाठवून देईन. फक्त तुम्हाला श्रद्धा आणि सबुरी या गोष्टीची गरज आहे. तर या सगळ्या ह्याच्यावर ऑफर चालू आहे, त्याचा लाभ घ्या वरती दिलेल्या नंबरवर. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला रात्री 7 वाजता मी ऑफर घेऊन येत असते, लाईव्ह येत असते. तिथं तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्स, आपले हर्बलचे प्रोडक्ट्स सगळे, म्हणजे हर्बल ब्युटी केअरचे किंवा ऑनेस्ट ब्युटी केअरचे प्रोडक्ट्स, बाहेरचे ब्रँडचे प्रोडक्ट्स अत्यंत कमी दरात मिळत असतात. त्याचबरोबर पर्ससाठी तर सगळे पागल आहेत. एवढ्या साऱ्या पर्स तुम्हाला तिथं अगदी कमी दरामध्ये मिळत असतात. वर मिळत असतात रोजची 2 बक्षिसं. त्यामुळे तिथं बघायची संख्या वाढवा. तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्समध्ये काही ऑफर हवी असेल तर संध्याकाळी 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे, खूप जणांचे व्हॉट्सअप मेसेज हे आहेत की ताई पॉवरफुल वशीकरणासाठी काहीतरी उपाय सांग. आता पॉवरफुल वशीकरण म्हणजे काय? कुणीही याचा वाईट अर्थ घेऊ नका. वशीकरण हा शब्द वाईट नाहीये. मी याच्या आधीच्या प्रत्येक माझ्या वशीकरणाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगत असते, वशीकरण हा शब्द वाईट नाहीये. पूर्वीपासून तो चालत आलेला आहे. राजा महाराजे हे शत्रूच्या मनावरचं काढून घेण्यासाठी किंवा त्यांचं मन बदलण्यासाठी, एखादा राजा चांगला असायचा, एखादा राजा दुष्ट असायचा, मग त्यावेळी त्या दुष्ट राजाचं मन बदलण्यासाठी उपयोग केला जायचा, त्याला वशीकरण म्हटलं जायचं. अशा खूप गुप्तहेरांच्या गोष्टींसाठी किंवा चांगल्या गोष्टीसाठी वशीकरणाचं काम केलं जायचं, म्हणून त्याला वशीकरण हे नाव पडलं. या उपायाचा कोणीही वाईट वापर करू नका. ज्याला ज्याची गरज आहे त्यांनीच फक्त वापर करा, बाकीच्यांना ह्याचा फायदा होणार नाही. कुणी उलट स्थितीनं हे काम करायला गेला तर यात माझ्या ऊर्जा आहेत, त्यामुळं ते काम होणार नाही. कुणीही वाईट उपयोग करू नका. सदुपयोग ज्यांना करायचा आहे की बाबा एखाद्यांची केस चालू आहे पण ते पुढचे जज ऐकत नाही आहेत आपलं, त्यावेळी हे करू शकता. मुलं वाह्यात गेली आहेत आपली, ऐकत नाही आहेत आपलं, त्यावेळी तुम्ही त्याच्यासाठी करू शकता.
पती ड्रिंक करतायत, ऐकत नाही आहेत आपलं, त्यासाठी तुम्ही करू शकताय. पण पती तुमच्या तालावर नाचला पाहिजे म्हणून करायला जाल तर पूर्ण फसाल, उलटं होईल. तेच प्रकार पुरुषांसाठी पण आहे. तुम्ही जर दुसऱ्या कुणासाठी काही करायला गेलात तर त्याचा उलट होईल किंवा त्याचा काही एक फायदा होणार नाही. सत्य, ज्याच्या डोक्यात सत्य आहे, ज्याच्या मनात सत्य आहे, त्यांनी हा उपाय केला तर 1000% पॉवरफुल हा उपाय तुम्हाला मी घेऊन आलेली आहे. तर पॉवरफुल वशीकरण करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे आपल्याला? एक जायफळ, एक सहान किंवा दगड, जे काही तुमच्या घरामध्ये उगाळण्यासाठी असेल देवाचं ते घ्यायचं आहे आपल्याला. एक जायफळ लागणार आहे, थोडंसं थेंब दोन थेंब आपल्याला गाईचं दूध लागणार आहे, निरसं जे तापवलेलं नाहीये ते गाईचंच घ्या, म्हशीचं घेऊ का विचारायला कमेंट करू नका, गाईचंच दूध घ्या, अगदी थोडंसं अर्धा चमचा दूध लागणार आहे. त्याच्यावरती जायफळ उगाळा, चांगलं घट्ट त्याची पेस्ट होतो. घट्ट पेस्ट झाली, चांगलं अर्ध एक जायफळ झालं किंवा अख्खं उगाळलं तरीही चालेल. त्याच्यानंतर त्यामध्ये केसराच्या 2 काड्या घाला. इथं सगळे ग्रह एकवटणार आहेत तुमचे आणि तुमच्यातली पावर वाढणार आहे की पुढच्याला तुम्ही वशीभूत करू शकता. त्यामुळे इथं सुद्धा सगळे ग्रह आलेले आहेत, अभ्यासपूर्वक केलेला उपाय आहे. तर त्यामध्ये केसर घाला, दूध जेवढं घातलं तेवढेच 2 थेंब गुलाबाचं जल घाला, गुलाबाचं जल घाला आणि त्याच्यानंतर अजून एक लवंग त्याच्यामध्ये उगाळा, लवंगाचं फूल काढा आणि बाकीची लवंग त्याच्यात जितकी उगाळली जाईल तेवढी उगाळा, स्मेल पुरती उगाळली तरीही चालेल. आणि एक वेलची, आता वेलची कशी उगाळणार तुम्ही, तर वेलचीचे जे आतले दाणे असतात त्याची पूड करा आणि ती घाला त्याच्यामध्ये. हे चांगलं बारीक झालं पाहिजे, भले सहाणेवर तुम्ही थोडंसं लाटणं फिरवा काय करा, पण हे सगळं मस्तपैकी एक पेस्ट छोटूशी तयार झाली पाहिजे. हे सगळं तयार झाल्यावर एका छोट्याशा डबीमध्ये तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता ताई हे उगाळण्यापेक्षा आम्ही जायफळची पावडर घेऊ का, आम्ही ह्याची पावडर घेऊ का आणि ते कालवू का, नाही, हे काहीही चालणार नाही. कष्ट हे तुम्हाला घेतलेच पाहिजेत. कोणत्या वारी करू, कधीही करू शकता, की कुठल्याही वेळी करू शकता, घरात एकटा असताना करू शकता. पिरियड सुतक सोडून द्या आणि बाकी कधी पण कुठल्याही दिवशी कोणत्याही वारी तुम्ही हे गंध तयार करून ठेवू शकता. त्यानंतर ज्यावेळी तुम्हाला आता तुम्ही गंध करून ठेवले पण 2 दिवसानं 4 दिवसानं तुम्हाला त्या व्यक्तीच्या समोर जायचंय, तुमची कोर्ट केस आहे, तुमचं अजून काय आहे, त्यावेळीसाठी अतिशय पॉवरफुल आहेत हे. तर त्यावेळी ते गंध तुम्ही कपाळाला लावायचं, जे आपण डबीमध्ये करून ठेवले ते फ्रीजमध्येच ठेवायचं, बाहेर ठेवायचं नाही आहे आपल्याला, व्यवस्थित ठिकाणी ठेवायचं की ज्या ठिकाणी आपले 4 दिवसात हात वगैरे लागणार नाही. तर गंध आपल्या कपाळी लावायचं आणि मी जो जप सांगत आहे तो जप 21 वेळा करायचा आहे आपल्याला. तो जप 21 वेळा करायचा आहे आणि ते गंध लावायचे आणि नंतर आहे त्या कामाच्या त्या माणसाच्या समोर आपल्याला त्या कामासाठी जायचं आहे. तर नीट ऐका जप. मला लिहायला जमलं तर मी लिहील, नाही जमलं तर मी लिहिणार नाही. म्हणूनच जप एकदाच कान देऊन व्यवस्थित ऐका की जप आहे ओम अग्नी जल वायू आकाश पाताळ. ज्या व्यक्तीला तुम्हाला वशीभूत करायचंय त्याचं नाव पुढं घ्यायचं. मम वशम कुरु कुरु स्वाहा हा आहे जप. त्याचं नाव घेऊन हा जप 7 वेळा म्हणायचा आहे. जिथं मी तुम्हाला आत्ता म्हटलं की नाव घ्या, तिथं त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि 7 वेळा हा जप म्हणा. गंध कपाळी असू दे, तिथनं उठा आणि डायरेक्ट त्या माणसाशी ज्या विषयावर तुमची चर्चा व्हायची आहे, ज्याच्यासाठी कामं अडली आहेत, बाबा हा जागा देत नाही आहे आपल्याला, हा काय करत नाही आहे, हे जे भानगडी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चालू आहेत यासाठी याचा फायदा करून घ्या. आणि नंतर तुम्ही त्याच्यासमोर जावा, तुमचं ऐकणारच. फार कमी दिवसामध्ये ज्या ज्यावेळी तुम्हाला त्याच्यासमोर जायचं आहे त्या त्यावेळी तुम्ही हे गंध लावून जा. 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा. जर तुम्ही मागं 4 वर्ष त्याला हेच हेच काम सांगताय करायचं तर ते करत नाही आहे, तो काम तो फार कमी दिवसात करेल. असा सुपर त्याचा रिझल्ट आहे. सगळे रिझल्ट घेऊनच तुमच्या पुढं कोणत्याही रेमेडी येत असतात. तर जरूर ही रेमेडी करून बघा. चांगल्या कामासाठी करा, चांगलंच होईल. वाईट कामासाठी कराल तर ते वाईटच होईल. त्यामुळं हे वशीकरण, पॉवरफुल वशीकरण गंध सगळ्यांनी तयार करावं आणि या ज्या काही केसेस तुमच्या अडकलेल्या आहेत, पैसा अडकलेला आहे, या सगळ्या गोष्टीसाठी त्याचा वापर करावा. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.